वाळवण रेसिपीमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे वाळवणीचे पदार्थ पाहत आहोत. वाळवणीच्या पदार्थामध्ये तांदूळाचे पापड, खिचे पापड तसेच उपवासाचे पापडसुद्धा आपण पाहिलेले आहेत. त्याच्यामध्ये आज मी बटाटा व साबुदाण्याचे छान असे पापड मी घेऊन आलेली आहे. त्याच्या आधीसुद्धा मी बटाटा व साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे ते दाखवलेले आहे. त्याच्यामध्ये मी वेगळी पद्धत दाखवलेली आहे आणि आज जी मी पद्धत घेऊन आलेली आहे ती खूपच वेगळी आहे. या पद्धतीने जर आपण पापड बनवले, पापड खूप असे खुसखुशीत बनतात, तसेच खूप चवीला चविष्ट बनतात, म्हणून नक्की ट्राय करा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज पुन्हा घेऊन आलेली आहे वाळवण रेसिपीचा असा एक पदार्थ की जो तुम्ही आवर्जून तुमच्या घरी नक्की बनवा. तर इथे बघू शकता, आज जे आपण बटाटा व साबुदाण्याचे पापड बनवणार आहोत त्याच्यासाठी सर्वात आधी आपल्याला इथे एक पाव साबुदाणा घ्यायचा आहे. आता मी इथे साबुदाणा वापरत आहे, तुम्ही इथे नायलॉन पोहेसुद्धा वापरू शकता. तर बघू शकता, या प्रकारे मी साबुदाणा पूर्णतः मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेतलेला आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये साबुदाणा घातल्यानंतर आता आपल्याला हा साबुदाणा जो आहे तो मिक्सरला छान असा बारीक फिरवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता, मिक्सरला मी छान असा साबुदाणा फिरवून घेतलेला आहे आणि साबुदाणा अशा प्रकारे छान असा बारीक झालेला आहे. आता ज्या प्रकारे मी तुम्हाला हे पीठ दाखवत आहे त्याच प्रकारचं आपल्याला साबुदाण्याचं पीठ इथे हवं आहे. एकीकडे आपल्याला गरम पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि छान असं उकळीस आलं की आता हे जे पाणी आहे हे आपल्याला या साबुदाण्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. साबुदाण्यामध्ये गरम पाणी टाकल्यानंतर आता एका चमच्याने आपल्याला हा जो साबुदाणा आहे तो अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मला पाणी थोडं कमी वाटत आहे म्हणून मी थोडं आणखी पाणी घालणार आहे आणि साबुदाणा पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, या प्रकारे मी साबुदाण्यामध्ये पुन्हा पाणी घालून घेतलेलं आहे. आता पाणी घालताना आपल्याला एकदम जास्तही पाणी घालायचं नाही किंवा कमीही घालायचं नाही. जेवढं आपल्या साबुदाण्याला हवं आहे तेवढंच याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. साबुदाण्यामध्ये पाणी घातल्यानंतर आता हा साबुदाणा आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आणि याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी हा साबुदाणा एका साईडने छान असा भिजायला ठेवायचा आहे. तिथे बघू शकता, साबुदाणा छान असा मिक्स झालेला आहे आणि याच्यावर आपण झाकण ठेवून एका साईडने हा मुरायला ठेवू द्या. कमी जास्त अर्धा तास आपल्याला हा साबुदाणा छान असा मुरू द्यायचा आहे, जेणेकरून आपले जे आपण पापड बनवणार आहोत ते पापड छान असे बनले जाईल. तर इथे बघू शकता, आलूसुद्धा मी छान असे शिलून व उकळून घेतलेले आहे. आलू उकळून घेतल्यानंतर आपल्याला हे जे आलू आहे ते थंड होऊ द्यायचे आहे. आता इकडे बघू शकता, हे आलू जे आहे ते छान असे थंड झालेले आहे. आता मी किसणी घेणार आहे व ते या किसणीवर हे आलू जे आहे ते किसून घेणार आहे. किसल्याने काय होणार की जे हे जे आलू आहे ते छान असे एकजीव होईल, याचे बिलकुलच गोळे बनणार नाही किंवा कुठे जाडसर असा कण राहणार नाही. म्हणून आपल्याला अशी छोटीशी अशी किसणी घ्यायची आहे किंवा तुम्ही इथे मोठीसुद्धा किसणी वापरू शकता आणि त्याच्यावर अशा प्रकारे हे जे पूर्ण आलू आहे ते अशा प्रकारे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता, आपले जे आलू आहे ते छान असे मॅश झालेले आहे व इथे आपल्याला एक आलूची पेस्ट तयार मिळालेली आहे. आता बघा, इथपर्यंत जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहत आले असेल आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी इम्पॉर्टंट वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. इथे बघू शकता आपले जे आलूची पेस्ट आहे ते इथे तयार झालेली आहे आणि आता आपण याच्यावर काही मसाले घालून घेऊया. जे उपवासासाठी चालते तेच मसाले आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे. इथे बघू शकता एक चम्मच मी तिखट घालून घेतलेला आहे, तसंच दीड चम्मच इथे आपल्याला मीठ लागणार आहे, तसंच आपल्याला इथे अर्धा चम्मच जिरं लागणार आहे. आता तिखट, मीठ व जिरं घातल्यानंतर आता आपण जो साबुदाणा भिजत घातलेला होता तो साबुदाणा पाहूया. तर बघू शकता इकडे हा साबुदाणा जो आहे तो छान असा आपला भिजत भिजून झालेला आहे किंवा मुरलेला आहे. तर आता आपण हा साबुदाणा जो आहे तो अशा प्रकारे मॅश करून घेऊया व ह्या हे जे आलूची पेस्ट आहे या आलूच्या पेस्टमध्ये आपल्याला हा साबुदाणा अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. आलूमध्ये पूर्णतः साबुदाणा टाकल्यानंतर आता आपल्याला हा साबुदाणा, हे तिखट मीठ व हे जे आलू आहे ते पूर्णतः एकजीव असे मिक्स करायचं आहे किंवा एकजीव असं करून घ्यायचं आहे. तर इथे मी हाताने त्याला छान असं एकजीव करणार आहे आणि याला छान असं चुरून घेणार आहे. जेवढं छान तुम्ही याला चुराल तेवढे छान आपले हे जे आलूचे पापड आहे ते बनून तयार होतात. आजचे जे आलूचे पापड आहे ते पापड करायला खूप सोपे व चवीला खूप चविष्ट असे बनतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. अशा प्रकारे पापड तुम्ही कधी तुमच्याकडे बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अशा प्रकारे मी इथे पूर्णतः जे आलू आहे आणि जो साबुदाणा आहे तो अशा प्रकारे एकजीव करून घेतलेला आहे. या प्रकारचे आलूचे पापड जर आपण या पद्धतीने केले तर याला बिलकुलच चिरा जात नाही किंवा हे पापड जे आहे ते खूप छान असे फुलतात आणि याच्यावर छान असे साबुदाण्याचे बुंद असे उमटतात, म्हणून याला आपण आलूचे बुंद पापडसुद्धा म्हणू शकतो. खूप चवीला चविष्ट असे हे पापड बनून तयार होतात. आता तुम्ही बघू शकता इथे हे जे पापड आहे किंवा हे जे आलूचा एक सारण आहे हे मी इथे तयार केलेलं आहे. आता आपल्याला इथे एक पॉलिथिन घ्यायची आहे आणि या पॉलिथिनला अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आता आपल्याला दुसऱ्या पॉलिथिनला सुद्धा थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्यावर छान असे पापड आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छोटे छोटे गोळे आपल्याला याच्यावर ठेवून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे याचे पापड आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज असे पापड बनवून तयार होते. तर आपण हे जे पापड आहे अशा प्रकारे पूर्णतः पापड बनवून घेऊया. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी पूर्णतः जे आलूचे पापड आहे ते बनवून बनवून घेत आहे. मी वाळवण रेसिपीचे बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. त्याच्यामध्ये तांदूळाचे पापड असो, उपवासाचे बटाटा पापड असो किंवा तांदूळाचे खिचे पापड असो, खूप साऱ्या recipe मी या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे आणि जर तुम्ही त्या पाहिल्या नसेल तर नक्की जाऊन पहा. आणि इथे बघू शकता आपले जे उपवासाचे पापड आहे ते पूर्णतः करून तयार आहे. आता आपण हे जे पापड आहे ते उन्हीमध्ये छान असे वाळवून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता या पापडाचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता अप्रतिम असा आलेला आहे. आता हे जे पापड आहे ते मी दिवसभर उन्हामध्ये वाळून घेतलेले आहे आणि याच्यामध्ये तुम्ही साबुदाण्याचे छोटे छोटे बुंदसुद्धा पाहू शकता किती छान असे झालेले आहे. जेव्हा आपण हे पापड तळून घेऊ तेव्हा याच्यावर छान असे साबुदाण्याचे बुंद असे उमटतात.
म्हणून अशी जी ही साबुदाणा पापड किंवा बटाटा पापडाची जी ही recipe तुम्ही या वाळवण रेसिपीमध्ये नक्की एकदा ट्राय करा. काचासारखे एकदम पातळ असे हे पापड झालेले आहे आणि तुम्ही याची चवसुद्धा विचारू नका, खूप चवीला चविष्ट असे हे पापड बनून तयार होतात. नक्की ट्राय करा. तर चला आता आपण हे पापड तळूनसुद्धा पाहूया. तर इकडे आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. इथे आपलं तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता आपण हे पापड तळूनसुद्धा घेऊया. तर बघू शकता आता क्षणी असा वर येत आहे आणि याचा तुम्ही कलरही पाहू शकता, किती छान असा कलर झालेला आहे. खूप चवीला चविष्ट असे हे पापड बनून तयार होतात. तर इथे आपण आणखी छान असे पापड तळून घेऊया आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असे हे पापड फुलून तयार होत आहे. याआधी तुम्ही अशा प्रकारे पापड बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि जर Priti khandar recipe या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. इथे बघू शकता मी अशा प्रकारे पूर्णतः जे पापड आहे ते तळून घेतलेले आहे. आता तुम्ही या पापडाचा कलर बघा आणि हे पापडसुद्धा पाहू शकता किती असे पातळ झालेले आहे. तसेच खूप असे चवीला चविष्ट हे पापड बनून तयार होते. मी तुम्हाला एक पापड फोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता अप्रतिम अशी इथं पापड बनून तयार आहे. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. आणि इथे बघू शकता असे सुंदर आपले हे आलूचे पापड बनून तयार आहे. या पद्धतीने आलूचे पापड तुमच्या घरी यावर्षी नक्की बनवा. लहान्यापासून तर मोठ्यापर्यंत अत्यंत आवडीने हे पापड नक्की खाईल. धन्यवाद.